Uddhav Thackeray नावाचा ह्यापेक्षा मोठा खोटारडा माणूस आज महाराष्ट्रामध्ये नाही आहे, हे सगळी जनता ओळखते. <clears throat> आज अकोलाचा आमचा हिंदू जनाक्रोश मोर्चा आहे. अकोल्यामध्ये ज्या काही घटना हल्लीच्या महिन्यामध्ये घडल्या आहेत, टिपू सुलतानचं उदारीकरण आणि छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला बसवण्याचा काही जिहाद्यांचा विरोध, या सगळ्याविरुद्ध तिकडच्या हिंदू समाजाला स हिंदू समाजाच्या मनात फार आक्रोश आहे, अस्वस्थपणा आहे. म्हणून हिंदू समाजाला जागृत करण्यासाठी, ताकद देण्यासाठी आज सगळे हिंदुत्ववादी संघटना मिळून तिथे मोर्चा काढतायत आणि त्या मोर्चाला सहभागी होण्यासाठी मी चाललो आहे. मुस्लिम समाजाला किंवा कुठल्याही धर्माच्या आधारे आरक्षण मिळू शकत नाही, हे सरळ स्पष्ट कोर्टाने करून दिलेलं आहे. मुस्लिम समाजामध्ये असलेल्या ज्या असंख्य जाती आहेत त्या जातीला चा अभ्यास करून अगर कोणी आरक्षण मागितलं तर शक्य आहे, नाहीतर मुस्लिम धर्म म्हणून किंवा मुस्लिम ह्या नावाने आरक्षण मिळू शकत नाही, हे सरळ स्पष्ट आहे. कोणीही अशा पद्धतीच्या चुकीच्या मागण्या करू नका, कारण का अशा पद्धतीच्या मागण्याचा दखल आमचं सरकार घेणार नाही, एवढं सरळ स्पष्ट आहे. आणि ही भूमिका आदरणीय devendra fadnavis साहेबांनी पण सभागृहामध्ये मांडलेली आहे. म्हणून उगाच कोणाचं लांगून चालन करण्यासाठी अशा पद्धतीच्या मागण्या करू नका, कारण का मुस्लिम धर्म या नावाने आरक्षण मिळू शकत नाही. Uddhav Thackeray नावाचा ह्यापेक्षा मोठा खोटारडा माणूस आज महाराष्ट्रामध्ये नाही आहे, हे सगळी जनता ओळखते. आज विश्वासार्हतेची अगर तुलना तुम्ही कराल तर आदरणीय अमित शहाजींची विश्वासार्हता ही फार मोठी आहे. दिलेला शब्द पाळणं हे आदरणीय अमित शहाजींच्या आत्तापर्यंत इतिहास राहिलेला आहे. आणि दुसऱ्या बाजूला उद्धव ठाकरेसारखा खोटारडा माणूस, म्हणून संजय रा <coughs> संजय राजाराम राऊत कितीही म्हणत असेल की मातोश्रीमध्ये बैठक झाली, हा स्वतः तिथे होता का? नव्हता. कारण का तिथे जे जे होते त्या सगळ्या जणांनी सांगितलं असा कुठलाही शब्द दिलेला नाही. वारंवार अमित शहाजी असतील, devendra fadnavis असतील, सगळ्यांनी सांगितलं शब्द दिलेला नाही. म्हणून उगाच नाक रगडत शेमड्या मुलांसारखं रडण्याचा काय आता अर्थच राहिलेला नाही आहे. म्हणून अशा कुठलाही शब्द दिलेला नाही. आणि संजय राजाराम राऊतचं महाराष्ट्र सोडा, त्याच्या घरातले आले तरी त्याच्या शब्दाला किंमत देतात का, हा फार मोठा प्रश्न आहे.
बहुजन समाज म्हणून, हिंदू म्हणून, माझ्या हिशोबाने कोण हिंदू म्हणून कोणीही आपसात लढू नये हेच आत्ताची भूमिका असली पाहिजे. कोणी कोणाची स एक हिंदू अगर दुसऱ्या हिंदूला संपवायला जात असेल तर हिंदू ध समाज म्हणून हा आपला फार मोठं नुकसान आहे. म्हणून मी जरांगेजींना पण, जरांगे पाटलांना पण सांगेन, हिंदू मग आपसात जेवढे लढतील तेवढाच फायदा आपण या जिहादांना करून देऊ. म्हणून अशा पद्धतीची कुठलीही भाषा करू नये एवढा सल्ला मी त्या ह्या निमित्ताने त्यांना देईन. त्या गांडूंच्या विद्यालयाच्या प्रिन्सिपलच अगर दुसऱ्यांना गांडू म्हणू नये असं माझा मताचं आहे. म्हणून संजय राजाराम राऊतला सांगेन, तू ज्या महाविद्यालयाचा प्रिन्सिपल आहे त्याला गांडू विद्यालय म्हणतात, म्हणून तू दुसऱ्यांना गांडू म्हणण्याची हिंमत ठेवू नये. कारण का तू किती मोठा पळपु पळतुट्या आहेस. तू जेव्हा जेलमध्ये होता तेव्हा तुझा भाऊ हा अमित भाईंच्या घराच्या अवतीभोवती किती फिरायचा, त्याचे फोटोग्राफ नाहीतर आम्हाला जाहीर करायला लागतील. मला मा मला वाटतं महायुती म्हणून आम्ही सगळे एक संघ आहोत. त्या परिस्थितीमध्ये काय करायला पाहिजे महायुतीचे आमचे सगळे वरिष्ठ नेते बसून त्याबद्दलचा निर्णय घेतील. मला असं वाटतं की कोणी कुठे लढावं हे आता घोडा मैदान लांब नाही आहे, लवकरच ठरेल की बाबा कोण कुठे लढणार आहे, कोण कुठल्या मतदारसंघावर लढणार आहे आणि त्यानुसार सगळी माहिती बाहेर येईल. जर आणि तरवर कशी माहिती देऊ शकतो आपण, ते एक सत्यच आहे. कारण की त्या अधिवेशनातूनच मी आता दिल्लीवरून इथपर्यंत आलेलो आहे. म्हणून मला असं वाटतं की अब की बार चारसो पार हा जो नारा वारंवार आदरणीय मोदीजी आणि आमचे राष्ट्रीय अध्यक्ष नड्डासाहेब देत आहेत, त्यानुसार येणाऱ्या निकालामध्ये त्याचं प्रतिबिंब तुम्हाला दिसेल. हे सत्यच आहे ना. काँग्रेस हे हिंदू द्वेषी हा एक पक्ष आहे, त्यांचा इतिहास तसा राहिलेला आहे. ज्या पद्धतीने राहुल गांधी पूजा करत असताना तुम्हाला दिसतात किती फरक आहे, किती मोठा द्वेष आहे. आणि तेच उद्या त्यांना अगर गोल टोपी घा घालायला लागली तो फार मनाने ते सगळ्या गोष्टी करतो. म्हणून अमित शहाजींच्या स्टेटमेंट किंवा वक्तव्याशी मी समर्थ आहे.
आमच्या विदर्भ टाइम्स यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट.